जय शिवराय. मला असा अंदाज येतोय की जसं जसं निवडणूक पुढे सरकतेय आणि सगळेच उपाय फेल जात आहेत, सगळे अस्त्र फेल जात आहेत समोरच्या पार्टीचे, त्यावेळेला लवकरच आता ब्रह्मास्त्र येणार आहे असं मला वाटायला लागलंय. ही निवडणूक कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाची अस्तित्वाचीच नाही तर स्वाभिमानाची सुद्धा निवडणूक आहे. स्वाभिमान या मतदारसंघाचा म्हणजे काय, तर भूमिपुत्रांचा मतदारसंघ का परकीयांचा. त्यामुळे या निवडणुकीमध्ये न केवळ अस्तित्व आहे, सामाजिक, राजकीय, आर्थिक सगळ्या प्रकारचं, पण स्वाभिमानाची सुद्धा लढाई आहे. त्यामुळे कितीही अस्त्र आली तरी डगमगायचं नाही. डोली म्हणजे डोली, विषय संपला. फक्त एवढंच की ब्रह्मास्त्र अपेक्षित आहे, तयारी करा.